हे तुम्ही शेवगा तोडत आहे आणि ही तुम्ही मशीन तयार केली घरी शेवगा तोडायसाठी.
हो. हो. हो.
काय काय याच्यात या मशीन मध्ये सांगा मला.
काहीच नाही, याच्यामध्ये कटर आहे, झाडं कट करायचे.
हे कटर आहे, हा, हे झाड कट करायचं कटर आहे.
हा, झाडं कट करायचे. हो.
हे कटर तुम्ही या बांबूला लावलं, या बांबूला तुम्ही तारेना दोन ठिकाणी हे कटर बांधलं आणि इथून एक तुम्ही ते म्हणजे हे हुक लावला समजा, हा, त्याच्यातनं तुम्ही ही या कटरला एक दोरी बांधली आणि ही दोरी या हुकमधून टाकून तुम्ही मध्ये दोन खिळे लावलेत आणि त्याला बांधून तुम्ही खाली आणली आणि खाली आणून इथे एक नटबोल्ट लावला आणि एक पाना लावला आणि या पाण्याला तुम्ही हा हे बांधलं.
हो. हो. हा, हे खूप लावलं. हम्म. दोन. हो. खाली घेतो. हो. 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 हो.
बरं, या कशा शेंगा कशा काढता तुम्ही, तोडतात जरा दाखवा. अच्छा, म्हणजे फांदी मोडायचं काम नाही शिवाभाऊ,
काहीच नाही, एक एक शेंग निघायची.
हा, एक एक शेंग निघाती.
हो.
हा बरं, आणि ताणही येत नाही, काही जास्त ताकदही लागत नाही.
काहीच नाही, एकटाच माणूस अडीच तीन क्विंटल शेंगा तोडते दिवसभरात.
हा, अडीच ते तीन क्विंटल शेंगा तुम्ही तोडू शकता सहजतेने.
हो. हो.
काय खर्च आला शिवभाऊ याला?
याला काहीच खर्च नाही, सगळं घरचंच आहे.
सगळा खर्चच आहे आणि काहीच खर्च नाही आणि इतकं सोपं काम, मजूर लावायचं काम नाही, फांद्या मोडायचं काम नाही.
हो. काहीच नाही. काहीच नाही.
शिवभाऊ, शेतकरी किती हुशार असतो, आमच्यासारख्याच्या लक्षात आजपर्यंत ही गोष्ट आली नाही. आणि आता सध्या म्हणजे इतकं सुंदर कार्य तुम्ही करता. मी जरा करून पाहू का एखादी शेंग?
मग पहा ना, इकडली निबर शेंग आहे ना, ते सोडली.
हा, तुम्ही कोणत्या पद्धतीने करता? हे कटरमध्ये असं धरायचं आणि असं ओढायचं.
हा. हा.
अरे वा, फारच सोपं काम आहे शिवभाऊ. शिवभाऊ, आज तारीख किती आहे?
आज दहा दहा
दहा फेब्रुवारी, रविवार आहे ना आज?
हम्म, दहा तारीख आहे.
दहा तारीख आहे, रविवार आहे. अच्छा, मी आज येणार नव्हतो रविवारी, मला
दहा मार्च. दहा मार्च.
दहा मार्च आहे, दहा मार्च.
दहा मार्च, दहा मार्च आणि मी आज रविवार असल्यामुळे येणार नव्हतो, परंतु मी सहज म्हणून भेटायला आलो होतो.
हम्म.
आज तुमच्याकडून बरंच काही पाहायला आणि शिकायला भेटलं मला. आणि आज एक नंबरची सुंदर बाग आहे तुमची शेवग्याची. या बागेवर कोणाचं नियोजन चालू आहे शिवभाऊ?